कसं आहे माहिती आहे का, आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये इंटरनेट आहे. मग त्या मोबाईलमध्ये सगळं काही आपला घरी बसल्या बसल्या मोबाईलवर बघता येतं. मग आपण ज्या पद्धतीनं बघतो त्याच पद्धतीनं आपल्याला मिळावं असं अनेक तरुणांना वाटतं. आता अशाच पद्धतीनं एक गोष्ट आपल्यालासुद्धा मिळावी असं बऱ्याच जणांना वाटतं आणि ते म्हणजे रशियन महिला. सध्या रशियन महिलांचं क्रेज देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की रशियन महिला नेमक्या कुठं भेटतात, काय होतात, किती पैसे घेतात असे प्रश्न अनेकांना या ठिकाणी पडलेले दिसतात. अशा चर्चा सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणात येतात. आता ज्या पद्धतीनं रशियन महिलांचं क्रेज वाढत चाललं आहे, रशियन महिलांचा नाद लागत चालला आहे, त्याच पद्धतीनं काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि त्यामध्ये त्या एका व्यक्तीनं सांगितलं होतं की 6,000 रुपयात रशियन महिला मिळतात. आता तो व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की प्रत्येकाला वाटू लागलं की रशियन 6,000 रुपयात येते आणि आपल्याला सगळंच काहीतरी करू देते. मग असा समज सोशल मीडियावरच्या अनेक लोकांना झाला आणि त्याची खरी किंमत कोणालासुद्धा माहीत नाही. खरंच त्या पद्धतीनं भेटतं का नाही भेटत हे सुद्धा माहीत नाही. मग कुठल्याही गोष्टीचा मागचा पुढचा काहीही विचार न करता 6,000 रुपयात रशियन भेटतात असं बोलून काही जण मोकळे होतात. खरंच ह्या पद्धतीनं घडतं का हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजून बी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता रशियन महिलांचं नाद भारतीय पुरुषांना आणि आपल्या राज्यातल्या पुरुषांना मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. कारण की मोबाईलवर जे रशियन महिला बघितल्या तर या गोरेपान, दिसायला सुंदर, त्यांचं बोलणं, त्यांचं हसणं, त्यांचं चालणं म्हणजे काय काय हे सगळं पुरुषांना मोठ्या प्रमाणात आवडू लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळं एक म्हणलं की दोन, दोन म्हणलं की तीन अशी बातमी एकूण एकापर्यंत पोहोचू लागलेली आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा त्यांचं क्रेज मोठ्या प्रमाणात वाढू लागलेलं आहे. मग आता हेच सगळं इकडून तिकडून ऐकून बघून एका तरुणानं थेट रशियन महिलेलाच 6,000 रुपयात येतेस का म्हणून अशी विचारणा केली आणि त्याच्यासोबत नेमकं काय घडलं बघा हा व्हिडिओ.
6,000 नहीं ना.
6,000 INR. 6,000 INR. 6,000 INR.
Police को बुलाना ना जरा. हाँ, पुलिस को बुलाना जरा, आना. नहीं नहीं, पुलिस को बुलाना. तो क्या बोला? मैं सुना मैंने 6,000 INR. मैं 6,000 INR family के साथ जा रहा हूँ. किस अभी मैं फैमिली के साथ जा रहा हूँ, मेरी वाइफ रशियन है. 6,000 INR बोले आपने. आप 6,000 INR किसको बोलते हैं? मेरे को समझता नहीं है. पुलिस को बुलाना इधर. तेरा 2 मिनट में चर्बी निकालता हूँ. फैमिली के साथ जा रहा हूँ, बोलता 6,000 INR.
आपको कहा क्या मैंने?
किसको बोला? मेरे को समझता नहीं है. मेरी वाइफ रशियन है तो तू उल्टा सीधा बोल रहा है, मेरे को समझ.
आपको कहा ही नहीं.
हाँ, नहीं तो रुको ना अभी. अंकल, पुलिस को बुलाना जरा. यहाँ पे कौन है हैंडल करता है?
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये एका तरुणानं थेट एका रशियन महिलेला विचारलंय की 6,000 रुपये देतो, माझ्यासोबत येतीस का? आता ती रशियन असल्यामुळं तिला हिंदी जास्त काही समजली नाही, पण त्या रशियन महिलेचा नवरा भारतीय होता, त्याला सगळी हिंदी समजत होती आणि त्यानं त्याला पकडलेलं होतं आणि त्याला तो जाब विचारू लागला की माझ्या बायकोला असं म्हणतो का, 6,000 रुपयात बोलवतो का, तुझ्या विरुद्ध कारवाई करतो, पोलिसांना बोलवतो, असा तो तिचा नवरा त्या तरुणाला झापू लागला. बघा, कोणत्याही गोष्टीचा मागचा पुढचा इकडचा तिकडचा विचार न करता एका पर स्त्रीला अशा पद्धतीनं 6,000 रुपयात येतेस का असं विचारणं योग्य आहे का? जरी तिला भाषा समजत नसली तरीसुद्धा त्या पद्धतीनं विचारणं योग्य आहे का? बरं, याच्याकडे खरंच 6,000 रुपये येते, मग याच्यासोबत ती खरंच जाणार आहे का? हे खरंच योग्य आहे का असं आपल्या ठिकाणी वाटतं. आता तिचा नवरा भारतीय होता आणि ती रशियन महिला भारतीय पुरुषाच्या प्रेमात पडून त्याच्यासोबत तिनं लग्न केलेलं होतं. कारण की रशियन महिलाला भारतीय पुरुषांचा स्वभाव मोठ्या प्रमाणात आवडतो, कारण की भारतीय पुरुष त्यांना मोठ्या प्रमाणात प्रेम करतात आणि एकदा प्रेम केलं तर मग ते कायमस्वरूपी टिकून ठेवतात. म्हणून रशियन महिलांना सध्या भारतीय पुरुष आवडत आहेत. पण मात्र अशा पद्धतीनं काही तरुण जर त्यांची छेड काढत असतील, त्यांना नावं ठेवत असतील, मग अशा लोकांना कशाला त्या पटतील, कशाला तशा लोकांच्या नादी लागतील, असा सुद्धा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. याला महत्त्वाचं कारण म्हणजे रशियनमधून भारतामध्ये फिरण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, त्यामध्ये महिला आणि पुरुषांचा सुद्धा सहभाग असतो. पण मात्र रशियामध्ये महिलांचं गुणोत्तर जास्त असल्यामुळं, महिलांची संख्या जास्त असल्यामुळं आणि भारतीय पुरुषांसोबत जास्त कनेक्ट महिला असल्यामुळं आणि त्या इकडची चांगली संस्कृती तिकडं सांगत असल्यामुळं तिकडच्या महिला इकडं फिरण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि काही जण त्यांना अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात की 6,000 रुपयात येतेस का म्हणून त्या 6,000 रुपयात येत नाहीत, काहीच येत नाहीत, किती पैसे जरी दिले तरी येत नाहीत. कारण की बळजबरी कोणालाही अशा पद्धतीनं छेडणं, परेशान करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. एखादी व्यक्ती जर प्रेमानं बोलत असेल तर आपण सुद्धा प्रेमानं बोललं पाहिजे आणि प्रेमानंच मनसुद्धा जिंकता येतं आणि जगसुद्धा जिंकता येतं.
हेच आपलं या सगळ्या प्रकरणातून समजतं. उगाच हे इतके पैसे घेते का आणि तितके पैसे घेते का म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीनं कारवाई होऊ शकते, असं आपलं एकंदरीत या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर सांगितलं जातं की 6,000 रुपयात रशियन मिळते, हे पूर्णपणे चुकीचं आहे. असं कुठंही होत नाही, कुठंही काही मिळत नाही. त्यामुळं ह्या केवळ पसरलेल्या या अफवा आहेत, त्या पैसे घेण्यासाठी भारतात कशाला येतील? आपल्यापेक्षा जास्त पैशांची किंमत त्यांची आहे, ते पैसे कमवण्यासाठी या ठिकाणी येत नाहीत, उलट पैसे खर्च करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. जर अशा पद्धतीनं कोणी पैसे मागत असेल आणि एवढ्या पैशात तुम्हाला रशियन देतो असं म्हणत असेल तर तो तुम्हाला फसवतोय, तो तुमची आर्थिक लूट करतोय. ही सरळ सरळ माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. त्यामुळं कोणाच्याही भानगडीत पडू नका, काही पडू नका. कोणाला जिंकायचं असेल, कोणी आपला मिळवायचं असेल तर ते केवळ प्रेमानेच मिळू शकतं, असं एकंदरीत आपलं वाटतं. आता ज्या पद्धतीनं 6,000 रुपयात रशियन ही अफवा पसरवली जाते, त्यामुळे त्या तरुणावर सुद्धा कारवाई होऊ शकते. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.